नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण हा ट्रॅक्टर गेममध्ये कसा ॲड करायचा आहे. खूप साऱ्या लोकांना पाहायचा होता तो व्हिडिओ, तर मी एवढंच सांगेल. त्याच्या आधी तुम्ही काय करा, हे दोन ॲप डाउनलोड करा, bus simulator indonesia आणि ZHवर, हे दोनच ॲप आहेत. त्यानंतर काय करा, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्याला क्लिक केलं की तुम्हाला इथे मोड लिंक भेटेल, पाहू शकता तुम्ही. ही लिव्हरी लिंक आहे आणि त्याच्यावरती मोड लिंक आहे पहिलीवाली. आता याच्यावर क्लिक करा तुम्ही, याच्यावरती क्लिक करायचं आपल्याला मोड लिंकसाठी, तर हे पेज ओपन होईल आणि हा असा ट्रॅक्टर येईल तुम्हाला डाउनलोडसाठी. या पांढऱ्या आरवरती दाबलं की डाउनलोडिंग सुरू होऊन जाईल. ही फाईल डाउनलोडिंग होते असं नोटिफिकेशन येतं आहे, गुगल क्रोमच्या डाउनलोड हिस्ट्रीमध्ये भेटेल तुम्हाला. मग 3 डॉटवर क्लिक करायचं, मग शेअर म्हणायचं. मग तुम्हाला आता ZHवर ॲप सांगितलं तर डाउनलोड करायला, त्याच्यावर क्लिक करायचं झेडवाल्यावर. मग इथे कॅन्सल म्हणायचं असं आलं तर. मग ही फाईल तुम्हाला इथे दिसेल डाउनलोड फोल्डरमध्ये, लक्षात ठेवा. व्हाईट कलरचं एक पेज असतं ते वाला दिसलं, ते पांढरी फाईल. मग आता तुम्ही गेम ओपन करा, मग इथं मोडवर क्लिक करायचं, मग इम्पोर्ट मोडवरती जाऊन क्लिक करायचं. ओके, मी दाखवतो तिथं क्लिक करा फक्त. केलं, मग डिव्हाइस गॅलरी म्हणा, मग असं पेज ओपन होईल. मग वरच्या साईडला 3 डॉटवर ओपन करा, जर असं काय आलं तर साईडला. हां, मग तुम्हाला तुमच्या फोनचं नाव दिसतं असं, तर तुमचा फोन सिलेक्ट करा जो आहे तो. वरचं डाउनलोड केलं तरी चालतं आहे, पण फोन सिलेक्ट करा, त्याच्यात डाउनलोडचा फोल्डर दिसतो बघा हा वाला, त्याच्यावरती क्लिक करा. तर खाली आणि ती फाईल शोधा, इथं लिव्हरी दिसली डाउनलोड केलेली, 2 नंबरची लिंक होती ती. मग तुम्ही असंच खाली यायचं हळूहळू, इथं ही फाईल आहे दिसली, पेज मोड लिहिला, त्याच्यावर क्लिक करा. परत एकदा पहा, क्लिक केलं की ती गेममध्ये आली. मग तुम्ही ॲड सिलेक्ट करा, कारण तुमची पहिली गेम आहे ना, तुमच्याकडे RP नसतील, गेमवाले पैसे नाही तर फ्री म्हणा. काही ॲड पाहून झाल्यानंतर असेल your purchase is complete, हे क्लोज करा कोपऱ्यातलं लाल दाबून. मग आता हे साईडचे ॲरो दाबून तुम्ही गाड्या इकडे तिकडे करा गॅरेजमध्ये जाऊन. आता तुम्हाला मोड दिसेल त्याला यूज म्हणा. यूजवरती क्लिक केलं की परत काय करायचं, येस म्हणायचं. 3 नंबरवाला लिव्हरी लावायचं आहे, तर मी क्लिक करून दाखवतो त्याच्यावरती. 2 नंबरचं रिपेअर करायचं आहे, 90% खाली रिपेअर झालं की. ओके, तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.